नमस्कार, आपण युवा प्रयोगशील शेतकरी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर त्यांनी नेटसर्फ कंपनीची biofit ब्रँडची प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर त्यांनी कशा पद्धतीने यूज केला आणि ते करण्यापूर्वी त्यांचे काय प्रॉब्लेम होते हे आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
हां
संतोष उत्तम गांडोळे, राहणार रांजणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां किती एकर क्षेत्र आहे सर हे आपलं सगळं
टोटल तीन एकर क्षेत्र आहे गव्हाचं.
गावाचं? टोटल तुम्हाला शेती किती?
सात आठ एकर शेती आहे.
आठ एकर शेती आहे. आपले हे biofit brand वापरण्याच्या आधी तुमच्या गावाच्या मधले काय काय समस्या होत्या?
समस्या भरपूर होत्या सर.
हा, फुटवा नव्हता, उंची नव्हती,
पहिल्या गहूचा फुटवा नव्हता, गव्हाला काळोखी नव्हती, उंची नव्हती आणि गव्हाला अशी कळपर्यंत काळोखी टिकून राहत नव्हती, पानाची जाडी नव्हती, गव्हाची कडी उंची एवढी होत नव्हती.
पानाची जाडी जेवढी येत नव्हती.
आता
जमिनीमध्ये तुमच्या काय काय कसे होते? पण
जमीन पहिली नापीक झाली रासायनिकमुळं, घट्टपणा ढेकळे ढेकळे होते, गहू उगवत नव्हता, पाताळ होत होता.
नापीक झालते, असं घट्ट लांगरताना असे ढेकळं वगैरे जास्त येत होते, गहू सुद्धा व्यवस्थित उगवून क्षमता येत नव्हती. तुम्हाला नेटसर्फ कंपनीच्या प्रोडक्टची माहिती कोणी दिली?
वाघमोडे सरांनी दिली, सरांनी दिली माहिती दिली.
वाघमोडे सरांनी तुम्हाला माहिती दिली. ते वापरायला चालू केल्यानंतर तुम्ही कुठल्या स्टेजला औषध वापरलं,
पहिल्यांदा गहू उगवून आल्यानंतर टेम्परेचर बायो पंच्याण्णव वापरलं,
कोणतं वापरलं? टेम्ब्रिज बायो नाईन्टी नाईनचा तुम्ही पहिल्यांदा स्प्रे केला.
पहिला स्प्रे केला.
ते केल्यानंतर तुम्हाला काय काय बदल वाटले?
गव्हाची काळुकी, फुटवे संख्या, पानाची जाड, पुन्हा गव्हाची असे फुटवा जाड, कांडी बिंडी भरपूर लांबली, जाडी वाढली, काळुकी वाढली.
पानाची जाडी वाढली, काळोखी वाढली. त्यानंतर तुम्ही दुसरा स्प्रे कुठल्या स्टेजला केला?
दुसरा स्टेज निसवताना पोंग्यात असताना एक स्प्रे के एक स्प्रे केला.
पोग्यात असताना तुम्ही केला. त्यावेळेस तुम्हाला केल्यानंतर काय काय बदल वाटले?
गव्हाची लांबी, गव्हाची उंची, पुन्हा या गव्हाच्या पानाची संख्या रुंदलेली दिसली.
हा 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 आणि गव्हाची लोंबी जी आहे ह्या लोंबीतला शेवटच्या शेंड्यापर्यंत गहू तुमचा टच भरलेला आहे.
गहू भर टसबस भरलेला. पहिला गहू कसा होता, अर्ध्यातच भरायचा व अर्ध्यावर मोकळा राहत होता.
तुम्ही तुम्ही रासायनिक वापरून आधी किती टन किती क्विंटल तुम्हाला गहू मिळत होता?
साधारण एक दहा बारा क्विंटल गहू होत होता, क्विंटल होत होता.
दहा बारा क्विंटल वाढत होता. आता हे टोटल प्रोडक्ट वापर केल्यामुळं तुमचा किती क्विंटलने गहू वाढेल?
एक तीस ते चाळीस टक्क्याने वाढ होईल, शंभर टक्के चाळीस टक्क्याने वाढ होईल, वाढ होईल, वाढ होईल.
म्हणजे तीस ते चाळीस टक्क्याने तुमचं म्हणणं आहे वाढ होईल. आता जर बघित विचार केला तर अजून तुमच्या आठ एकरापैकी क्षेत्रामध्ये पिकं आहेत, त्याला पण तुम्ही यूज करताय का?
हाय हाय करतोय, सर्व प्रकारला यूज करतोय.
सर्व पिकांना? कोणते कोणते पीक आहेत तुमच्या रानामध्ये?
हरभरा आहे, डाळिंब आहे, कांदा आहे, लसूण आहे, वापरतोय, वापरतोय.
म्हणजे सर्व पिकांना तुम्ही वापरताय. किती वर्षापासून हे प्रोडक्ट तुम्ही वापरताय?
दोन ते तीन वर्षापासून वापरतोय, वर्षापासून वापरतोय, वापरतोय.
दोन ते तीन वर्षापासून तुम्ही प्रोडक्ट वापरताय. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सगळ्यांनी वापरलं पाहिजे, हेच वापरलं पाहिजे,
सगळ्यांनी वापरलं पाहिजे. आणि तुम्ही तर आता सगळे प्रोडक्ट यूज करतोय सगळे सर्व पिकांना.
यूज करतोय हा सर्व पिकांना.
धन धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.